हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, इतकं चारचं वातावरण, 4 वाजले पण एवढं एवढं आभाळ आलं, एवढं वारा पाऊस, हे बघा. खूप असं वातावरण भयावह झालं बघा. फक्त 4 वाजले, आत्ताच एवढं ऊन होतं ना, आता एवढं पडलं. बघा किती वारा सुटला तर खतरनाक. हे बघा, तिकडे तर लांब खूप दूरवर पाऊस येतोय. बघा, एवढा जोराचा वारा सुटला. बघा किती आवाज येतोय. बघा, खाली बघा तुम्ही, किती वारं खतरनाक सुटले. पक्षी असे उडून जाऊ लागले आपापल्या घाबरले पक्षीसुद्धा. एवढा खतरनाक पाऊस येऊ लागला. हो का, एवढं वारं सुटलं ना, म्हणजे वारं सुटलं, भयान वारं सुटले. बघा आता खरंच मग सगळ्यांनी घरी जायला पाहिजे. बघा आता वारं सुटलंय. बघा कसा आवाज येणार, खड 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 खड. बाप रे बाप, झाडं किती जोर जोर हलायला लागले. बघा बघा झाडं बघा, किती वातावरण खूप भयान झाले. पक्षी बिचारे घाबरून भरडत चालले आपापल्या. खरं बाहेर असताना आता परवा कालच आपण मुंबईची पाहिलं घाटकोपरची घटना खूप वाईट झाली. अशा घटना खरं होऊ नये, देवाने सर्वांचं रक्षण करावं, असं होऊ नये पुन्हा. म्हणून सर्वांनी पावसामध्ये शक्यतो जाणं टाळा, पण कधी बाहेर असलेले घरी आहे ना, त्यांना आपल्याला काळजी लागून राहते त्यांची. कारण वातावरण फार पाऊस कमी आणि वारं जास्त सुटतो. नुसतं वारं आहे, पाऊस तर नुसतं गर्ज जावं, खडखड खडखड खडखड. नाही का, जोरात वारं खरंच भीती वाटायला लागते. बापरे, बघा, किती आवाज येतो असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. बघा किती वारं सुटलं. बघा कसे कागद उडून वरती पडताय.
सर्वांनी पावसात काळजी घ्या. शक्यतो बाहेर जायचं गरज असलं तर जायला पाहिजे, नाही तर आता वारं जास्त आणि पाऊस कमी असंच वातावरण चालू आहे. सर्वांना देव, सर्वांना देव सर्वांचे रक्षण करो, सर्वांना सुखात ठेव, हीच आपली ईश्वरचरणी प्रार्थना.